वैवाहिक आयुष्यामध्ये अनेकांना मतभेद आणि वैवाहिक तणावांना सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये जर पत्नी नांदत नसेल आणि घटस्फोट द्यायलाही नकार देत असेल तर पतीच्या मनावरती मोठ्या प्रमाणावरती शारीरिक आणि मानसिक परिणाम होतो. आणि अशाच परिस्थितीमध्ये कायदेशीर दृष्टिकोनामधून काय उपाययोजना आहेत किंवा काय करता येऊ शकतं, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पत्नी जर नांदत नसेल किंवा घटस्फोटही देत नसेल तर काय उपाय करावा याबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि पहिला उपाय तो म्हणजे समुपदेशनाचा उपाय. तर मित्रांनो, समुपदेशनामार्फत तुम्ही पती आणि पत्नीमधले अंतर्गत वाद मिटवू शकता आणि यामध्ये पती आणि पत्नीमधील गैरसमज कमी होण्यासाठी मदत होत असते. यामध्ये समुपदेशनाच्या मार्गात तिराईत व्यक्ती दोन्ही बाजूनी समर्पित होऊन काही महत्त्वपूर्ण निर्णय घेत असतो आणि ते निर्णय दोघा पती पत्नीवरही लागू केलेले असतात. अनेक वेळेला अशा गोष्टींमुळे कित्येक विवाह तुटण्यापासून वाचतात आणि अनेकांचे संसार यामधून मार्गी लागू शकतात. परंतु यामधूनही जर वाद मिटत नसतील तर यासाठी पुढचा पर्याय असा आहे की कायदेशीर दृष्टिकोनातून तुम्ही त्यांना एक नोटीस पाठवू शकता. जर पती या कायदेशीर नोटीसमधून आपल्या पत्नीला नांदण्यासाठी येण्याची विनंती करत असेल किंवा घटस्फोटाची विनंती करत असेल तर दोन्ही बाजूनी सुद्धा घटस्फोट घेतला जाऊ शकतो. आणि या नोटीसीच्या माध्यमातून पत्नीला तिचे अधिकार, त्याचबरोबर पतीचे उपलब्ध असलेले पर्याय याबद्दल देखील माहिती दिली जाते. आणि यामुळेच न्यायालयीन प्रक्रियेला सुरुवात करण्याआधीच काही वाद मिटले जातात आणि विवाह वाचला जाऊ शकतो. जर नोटीस पाठवूनही पत्नी नांदायला येत नसेल किंवा घटस्फोट देत नसेल तर अशा वेळेला काय करावं हा बऱ्याच लोकांना पडलेला प्रश्न आहे. तर अशा वेळेला पती संपर्क पुनर्स्थापन म्हणजे रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्स या तत्वाचा, या हक्काचा वापर करून घटस्फोट मिळवू शकतो. या अर्जाद्वारे पती न्यायालयाकडे अशी विनंती करतो की पत्नीने आपल्या सहवासाचे कर्तव्य पार पाडावे. जर न्यायालयाने असा आदेश दिला आणि पत्नीने तो मानला नाही तर अशा परिस्थितीत पती घटस्फोट घेऊ शकतो. आता या घटस्फोटामध्ये विविध प्रकारांच्या आधारांचा आपण विचार करू शकतो. यामध्ये जर पत्नी नांदत नसेल आणि घटस्फोट देण्यास नकार देत असेल तर हिंदू विवाह कायद्याअंतर्गत घटस्फोटासाठी विविध कारणं द्यावी लागतात, ज्यामध्ये क्रूरता, यामध्ये जर पत्नी पतीला मानसिक आणि शारीरिक त्रास देत असेल तर पती क्रूरतेच्या आधारावरती घटस्फोट मागू शकतो. जर विवाह संबंध नसेल, म्हणजे जर पती पत्नी हे एक वर्षापासून विवाह संबंधात नसतील, तर अशा वेळेला पतीला न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून घटस्फोट घेता येतो. नात्यांमधली निर्जीवता. जर पत्नी आणि पती कित्येक काळापासून वेगवेगळे राहत असतील आणि पत्नीला नांदायला येण्याची जर इच्छाच नसेल, तर अशा वेळी नात्यांमध्ये निर्जीवता तयार होते आणि अशा वेळी पती हा घटस्फोटासाठी अर्ज दाखल करू शकतो आणि न्यायालयामार्फत घटस्फोट घेऊ शकतो. यातला पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानसिक अस्वास्थ्य. जर पत्नी मानसिक दृष्टिकोनातून पतीच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी निर्माण करत असेल, तर अशा वेळेला अशा पतीला घटस्फोट घेण्याचा पूर्ण हक्क आहे. यातलाच एक पुढचा मार्ग म्हणजे मध्यस्थी, ज्याला मेडिएशन म्हटलं जातं. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अशा मेडिएशनचा अनेक वेळेला वापर केला जातो. यामध्ये दोन्ही पक्षाचे वकील आणि दोन्ही पक्ष एकत्र बसून त्यामधून सुवर्णमध्य शोधतात आणि अशा प्रकारचे वादविवाद हे मध्यस्थामार्फत मिटवले जातात आणि ज्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेत अजिबात विलंब होत नाही. आणि जर पत्नी घटस्फोटासाठी तयार नसेल, तर अशा पद्धतीच्या मेडिएशनच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या वाटाघाटी करून दोघांच्याही फायद्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. इतकं करून देखील जर पत्नी घटस्फोटासाठी तयारच नसेल, तर अशा वेळेला पती हा एकतर्फी घटस्फोटासाठी न्यायालयाकडे अर्ज दाखल करू शकतो. हिंदू विवाह अधिनियमाच्या अंतर्गत कलम 13 नुसार पती अशा पद्धतीचा अर्ज न्यायालयामध्ये दाखल करू शकतो आणि एकतर्फी घटस्फोट घेऊ शकतो, ज्यामध्ये पत्नीविरुद्ध सादर केलेल्या अनेक पुराव्यांचा आधार घेऊन कोर्ट किंवा न्यायालय आपला न्यायनिवाडा करू शकेल. घटस्फोटाच्या अर्जासोबत पुरावे, साक्षीदार, त्याचबरोबर इतर कागदपत्रांचाही समावेश असतो. त्यामुळं वकिलांचा निर्णय घेऊनच अशी पावलं उचललेली कधीही चांगली असतात आणि कधीही फायद्याची ठरतात. घटस्फोटाच्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे पुरावे सादर करणं, ज्यायोगे आपल्यावरती झालेल्या अन्यायाबाबत पती हा पुरावा सादर करत असतो. यामध्ये पुराव्यांचे बरेच प्रकार आहेत, जसं की फोन रेकॉर्ड असतील, साक्षीदार असतील, पत्रव्यवहार असतील, अशा अनेक प्रकारच्या पुराव्यांचा आधार घेऊन पती हा अर्ज सादर करू शकतो. जितके जास्त ठोस पुरावे असतील तितकाच न्यायालयाचा निर्णय पतीच्या बाजूने अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकतो. परंतु पतीनं असे न्यायालयीन प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी पत्नीचे हक्क सुद्धा जाणून घेणं आवश्यक असतं, ज्यामध्ये पत्नीला कायद्याने काही महत्त्वपूर्ण हक्क दिलेले आहेत, ज्यामध्ये पत्नीला आपल्या भरणपोषणासाठी आणि न्यायालयीन दावे करण्यासाठी काही खर्चासाठीची तरतूद करण्याचा अधिकार आहे. अशा परिस्थितीत जर पत्नी नांदायला तयार नसेल किंवा घटस्फोटही देत नसेल, तर तुम्ही समुपदेशनाद्वारे किंवा कायदेशीर नोटिसीद्वारे, संपर्क पुनर्स्थापनाद्वारे किंवा घटस्फोटाचे अर्ज आणि पुरावे यांच्याद्वारे घटस्फोट घेऊ शकता आणि आपलं वैवाहिक आयुष्य पुन्हा नव्यानं सुरू करू शकता. ज्यामध्ये योग्य पुराव्यांची तजवीज करणं आणि योग्य सल्लामसलत करूनच ही न्यायालयीन प्रक्रिया सुरू करणं आवश्यक असतं, ज्यामुळे पतीला न्याय मिळू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.